अंड्याची सोपी अशी रेसिपी शोधताय, बनवायला अगदी सोपी. चला तर ही रेसिपी बघूया. इथे मी चार अंडी घेतले, ते आपण उकडून घेऊया. आणि अंडी बुडतील एवढं पाणी घालायचं आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये ना मीठ घालणार आहे मी. ह्याच्यामध्ये ना आपण एक चमचा मीठ घालायचं आहे, म्हणजे ना अंडी फुटत नाही, तडकत नाही उकडताना. अंडी उकडत आहेत तोपर्यंत आपण याच्यासाठी वाटण काढून घेऊया. हे पहा, आगरी स्पेशल वाटणासाठी मी केलेलं आहे. एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक छोटा टॅमॅटो, अर्धा कांदा घेतला आहे, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, एक इंच आलं घेतलं आहे आणि एक मिरची आणि मूठभर कोथिंबीर घेतले. आता हे आपण वाटून घेऊया. आणि हे वाटण ना पंधरा दिवस अगदी व्यवस्थित असं टिकतं. आधी मी खोबरं घालते याच्यामध्ये. हे तुम्ही भाजीसाठी, मच्छीसाठी दोन्हीसाठी वापरू शकता. अप्रतिम अशी टेस्ट होते याच्याने. लसूण, आलं, मिरची मिरची तोडून घालूया आणि बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. थोडं पाणी घालणार आहोत, पण नंतर घालणार आहे पाणी मी याच्यामध्ये. आता आपण पाणी घातलं नव्हतं, आता याच्यामध्ये ना मी थोडं पाणी घालते. दोन ते तीन चमचे पाणी घातलं आहे. मिक्स करून घेऊया, वाटून घेऊया. पुन्हा आपण मिक्सरला फिरवून घेऊया. हे हे बघा, मस्त असं आपलं आगरी स्पेशल वाटण रेडी झालेलं आहे. आता आपण अंड्याचा कालवण फोडणीला घालून घेऊया. हे बघा, अंडी उकडत ठेवून आपली पंधरा मिनटं झाली. आता अंडी उकडलेली आहेत, एकही अंडा फुटला नाही, पाहू शकता. आता आपण काढून घेऊया अंडी. इथे मी साधं पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये अंडी काढून घेऊया. साध्या पाण्यात ठेवल्याने काय होतं, सालं आहेत ना अंड्याची, ते लगेच निघतात. तीन चमचे आपण तेल घालून घेऊया. इथे मी अर्धाच कांदा टाकते. अर्धा कांदा आपण वाटणामध्ये घेतलेला आहे ना, तोच कांदा याच्यामध्ये वापरला आहे. आणि तीन पानं कढीपत्त्याचे आहेत, पण ती मी तोडून घेतले. कांदा मस्त आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान ट्रान्सपरंट झाला आहे. आता आपण हे वाटून घेतलेलं वाटण आहे ना, ते ते घालून घेऊया याच्यामध्ये. वाटण आपल्याला मीडियम गॅसवर ना अगदी छान परतून घ्यायचं आहे. अगदी पाच मिनटं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे वाटण.
आपले पाच मिनटं झालेले आहेत. वाटणाचा रंग देखील चेंज झाले, तुम्ही पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये सगळे आपण मसाले घालून घेऊया. एक चमचा मीठ आवश्यकतेनुसार, दोन चमचे मसाला, अर्धा चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला. सगळे मसाले आपण मिक्स करून घेऊया छान, अगदी व्यवस्थित एक मिनिटभर छान मीडियम गॅसवर परतून घ्यायचेत मसाले. हे बघा मस्त असं आपण एक मिनिटभर मसाले या वाटणामध्ये मिक्स करून घेतलेत. आणि एक सिक्रेट टिप सांगते, त्याच्यामध्ये ना एक टाप कोकमाचं टाकायचं, लय भारी लागते, एक नंबर. आता आपलं मस्त शिजलेला आहे मसाला. हे मिक्सरच्या भांड्यातलं पाणी आहे ते घालते. आणि आपल्याला जेवढं ग्रेव्ही हवे ना, म्हणजे रस्सा हवा आहे ना, तेवढं आपण याच्यामध्ये पाणी घालायचं. आणि चांगले अशी छान अशी मोठी उकळी येऊ द्यायची. मी याच्यामध्ये आणखीन पाणी घालते. अर्धा, इथे मी एक ग्लास घेतला पण अर्धा ग्लासच पाणी घालणार आहे याच्यामध्ये. मस्त अशी उकळी येऊ द्या. मी झाकण मारून ठेवते याच्यावरती, म्हणजे ती झाकण मारून ठेवते म्हणजे छान उकळी येईल. कालवण आपला उकळतोय तोपर्यंत आपण अंड्यांना ना चिरा मारून घेऊया. तुम्ही मधून पण दोन भाग करू शकता किंवा अशा चिरा मारून पण घेऊ शकता. म्हणजे चिरा मारल्या ना पर्यंत आपल्या रस्सा आहे ना तो पोचेल सगळा लागेल म्हणजे अंड्यांमध्ये. त्या कालवणाला मस्त असं उकळ आलं आहे, पाहू शकता, जबरदस्त असं ढवळून घेऊया. आणि तर्री देखील बघू शकता कशी मस्त आले, तरी पण अंडी घालून घेऊया. आता आपण पाच मिनटं झाकण मारून ठेवून देऊया. आपले पाच मिनटं झाले, आपण बघूया झाकण काढून. हा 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 अप्रतिम, एक नंबर. मैत्रिणींना सांगू का तुम्हाला, असला सुगंध सुटला आहे ना जबरदस्त. तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि साधी सोपी रेसिपी आहे, नाही झंझट नाही काय नाही. आता आपण कोथिंबीर घालूया आणि आपली रेसिपी रेडी झालेली आहे. अंडा कडी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जबरदस्त अशी अंडा कडी, अंड्याचं कालवण आपलं एकच नंबर. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.